कधी कधी काय होतं ना की आपल्याला त्याच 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 भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो. चटण्या पण असतात पण त्या पण चटण्या नकोशा वाटतात, तोंडाला एक चवच नसते. मग अशा वेळेस हा मदतीला येतो ओल्या लाल मिरचीचा ठेचा किंवा रंजका. हा रंजका अतिशय मस्तपैकी आंबट असतो आणि झणझणीत असतो. भात, भाजी, पोळी, खिचडी कशाबरोबर सुद्धा हा मस्त लागतो आणि आपल्या तोंडाला एक प्रकारची चव येते. तर यासाठी बघूया काय काय लागतं. तर इथे मी ओल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. मार्केटमधनं अगदी निवडून निवडून आपल्या भाजीवाल्यांकडे असतात. तर त्याच्यातनं छानपैकी अशा या मी जवळजवळ 150 ग्राम या मिरच्या असतील, तर या 150 ग्राम मिरच्या घेतल्यात. त्याचे देठं वगैरे काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात जर केला तर हा रंजका वर्षभरसुद्धा टिकतो. मराठवाड्यामध्ये तर मोठ्या मोठ्या बरण्या छानपैकी याच्या भरलेल्या असतात. हवं तेव्हा आपल्याला काढायचं, फोडणी द्यायचं, एक तडका मारायचा मस्त आणि खायचं. तर अशा या लाल मिरच्या मिक्सरमधनं काढताना एकदम जर घेतल्या तर त्या बारीक होत नाही, म्हणून याचे मी तुकडे करून घेतलेत. आणि अगदी कमी साहित्य काय लागणार आहे, तर भरपूर लसूण मात्र छान पाहिजे. लसूण सोलून घेतलेला आहे आणि मोठं मीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे खडं मीठ हे नसेल तर बारीक मिठाचाही वापर करू शकता, पण याच्यामुळे काय होतं की मिरची लवकर वाटली जाते. आणि एक मोठ्या लिंबाचा रस घेतला, मध्यम आकाराचं एक लिंबू होतं, रसाळ होतं, पाहिजे तर तुम्ही 2 लिंबाचा रस टाकू शकता. एक चमचाभर जिरे आहेत आणि हिंग आहे. चातुर्मासामध्ये कधी कधी काय होतं, कोणाला लसूण चालत नाही, तर लसूण तुम्ही स्किप करू शकता आणि फक्त हिंगाचा वापरसुद्धा आपण करू शकतो. इथं मी थोड्याच मिरचीचा रंजका करतोय, तर तुम्ही जास्त 1-2 किलोचा जरी मिरचीचा करून ठेवला तर वर्षभर आरामात हा राहतो. म्हणजे फ्रीजचीसुद्धा गरज पडत नाही. मीठ टाकलेलं भरपूर प्रमाणात मीठ आणि लिंबाचा रस असतो ना, तर त्यामुळे काय होतं हा छान टिकतो. तसं मिक्सरमध्ये मी या छान लाल मिरच्याच्या तुकडे करून टाकलेत. एक मोठी कांडी लसणाची होती ती सोलून टाकली त्याच्या कळ्या, आणि मोठं मीठ चवीप्रमाणे तुम्हाला जसं आवडेल तसं मीठ टाकायचं. मीठ थोडंसं जास्तच हवं कारण की आपल्याला हा टिकवायचा असतो. आणि जिरे घेतलेले आहेत. आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. चवीला टाकला आहे हिंग. लसूण असेल तर तुम्ही हिंगाचा वापर नाही केला तरी चालेल, आणि चातुर्मासासाठी असेल तर मग लसूण स्किप करायचा आणि हिंग टाकायचा. तर तुम्ही दोन्ही टाकलं तरीसुद्धा छान चव येते. आणि एक मोठा लिंबाचा मी हा रस टाकलेला इथं.
आणि हे सगळं मिश्रण आपण वाटून घ्यायचं. पण काय करायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, नाहीतर त्याची चवच जाते. बारीक पेस्ट अजिबात करायची नाही, असा थोडासा जाडसरच ठेवायचा की मस्त मग त्यामुळे छान लागतो हा. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर बघू शकता. बघा जास्त एकदम पेस्ट केली नाही आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मिरच्या पण आपण जेव्हा घेतो ना तेव्हा सगळ्या पुसून घ्यायच्या हे वाटताना. तर असा हा मस्त मिरचीचा ठेचा छान लालबुंद, बघा मिरच्या पण लालबुंद असल्यामुळे कलर पण याला सुरेख आला आहे. असं भरपूर प्रमाणात मी आपल्या बरणीत करून ठेवला की जेव्हा आपल्याला हवा असेल तेव्हा जेवढा लागेल तेव्हा एक काढायचा, एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. आणि थोडंसं तेल कढईमध्ये मी गरम केले, त्याच्यात मस्त हे आपल्या हिंगाची मोहरीची अशी फोडणी करायची. थोडीशी मी जिरे मोहरी टाकणार आहे आणि थोडासा हिंग टाकणार आहे. आणि हे तात्पुरता तेवढ्यापुरताच आपल्याला जेव्हा खायचा असेल तेवढाच काढायचा आणि तेवढ्यावरच फोडणी द्यायची आपल्याला. आणि हिंगाची चव तर खूप मस्त लागते. आणि ही अशी फोडणी केली की आपल्या थोड्याशा ज्या काढून ठेवलेल्या ठेच्यावर ओतायची. बघा किती लाल रंग सुरेख आहे. याच्यातला मी हा थोडासा काढून घेतलेला आहे एका जेवणापुरता जेवढा लागेल तेवढा. आणि मग त्याच्यावर आपण जी गरम फोडणी केलेली आहे ती थोडीशी अशी गार होऊ द्यायची, एकदम गरम नाही टाकली तरी चालेल. आणि ह्या फोडणी बघा याच्यावर असं छान हिंगाची फोडणी अशी ओतली की मस्त हा लाल मिरचीचा रंजका तयार आहे. मला तर नक्की खात्री की तुम्हालासुद्धा हा लाल मिरचीचा ठेचा अतिशय आवडेल. आणि मराठवाड्याकडे तर हा ठेचा हमखास केला जातोच आणि सगळेजण हे आवडीने खातात, कारण की मराठवाड्यात तिखटाचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही पण थोड्या प्रमाणात करा आणि चवीपुरता हा करा आणि खा. धन्यवाद.